नमस्कार. शिवाजी विद्यापीठानं सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये बारावीनंतर तीन वर्षाचा पूर्ण वेळ असलेला बी ए Film Making हा कोर्स सुरू केलेला आहे. या कोर्समध्ये कोणत्याही बारावीनंतरच्या विद्यार्थ्याला थेट प्रवेश घेता येतो. या कोर्सची काही वैशिष्ट्ये आहेत. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे बारावीनंतर विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये अगदी अर्ली एजमध्ये म्हणजे अठरा एकोणीस वर्षाच्या विद्यार्थ्याला थेट विद्यापीठामध्ये प्रवेश घेणं या कोर्समुळे शक्य झालेलं आहे. जनरली विद्यापीठामध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन कोर्सेस असतात, मात्र बी ए Film Making हा कोर्स बारावीनंतर असल्याकारणानं विद्यार्थी खूप लवकर विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये येतो. याशिवाय या कोर्सचं आणखी एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे या कोर्सचं शुल्क अत्यंत कमी आहे. देशभरातल्या इतर विद्यापीठातील किंवा इतर शैक्षणिक संस्थांमधील जर शुल्क विचारात घेतलं तर आपलं असं लक्षात येतं की शिवाजी विद्यापीठानं अत्यंत कमी शुल्कामध्ये हा कोर्स सुरू केलेला आहे. या कोर्सचं आणखी एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे कोर्समध्ये शिकवायला येणारे सगळे प्राध्यापक हे त्या त्या क्षेत्रातले निष्णात आहेत. स्क्रिप्टपासून स्क्रीनपर्यंत जेवढे म्हणून चित्रपटाशी संबंधित घटक आहेत त्या सगळ्या घटकांचा समावेश या अभ्यासक्रमामध्ये केलेला आहे. यासाठी विद्यापीठानं स्टुडिओ उभारलेला आहे. चित्रपट निर्मितीसाठी आवश्यक असणारी सर्व साधनं विद्यापीठानं खरेदी केलेली आहेत. शिवाजी विद्यापीठामध्ये एक मिनी थिएटर उभं राहतं आहे. एडिटिंगसाठीचे विविध सॉफ्टवेअर्स विद्यापीठानं खरेदी केलेले आहेत आणि विद्यार्थ्यांना एक परिपूर्ण चांगल्या दर्जाचं उत्तम पद्धतीचं शिक्षण मिळावं असा या कोर्सच्या माध्यमातून प्रयत्न सुरू झालेला आहे. खास करून ग्रामीण भागातील आणि आसपासच्या परिसरातील जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी अशा पद्धतीचा हा एकमेव कोर्स शिवाजी विद्यापीठामध्ये आहे. हा कोर्स पूर्ण करण्यासाठी इतर वेळी विद्यार्थ्यांना मोठ्या महानगरामध्ये जावं लागत होतं, मात्र शिवाजी विद्यापीठाच्या बी ए Film Making कोर्समुळं हे विद्यार्थी विद्यापीठात येऊ शकतात. विद्यार्थ्यांनी बारावीनंतर तीन वर्ष कॉलेजमध्ये घालवण्याऐवजी तेच विद्यार्थी जर विद्यापीठात आले आणि त्यांनी हा तांत्रिक स्वरूपाचा कोर्स केला तर इतर कुठल्याही कोर्सपेक्षा तांत्रिक कौशल्य डेव्हलप होण्यासाठी याची मदत होणार आहे. यानंतर त्या विद्यार्थ्याला जर पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं असेल तर हे सर्व विद्यार्थी ज्या पोस्ट ग्रॅज्युएशन कोर्सची पात्रता एनी ग्रॅज्युएट आहे त्या कोर्सला हे विद्यार्थीसुद्धा ज्यांनी Film Making कोर्स पूर्ण केलेला आहे ते सुद्धा तिथं पात्र होणार आहेत. त्यामुळं बारावीनंतरचा पूर्ण वेळ तीन वर्षाचा कॉलेजमधला एखादा B A B S C B com असा कोर्स पारंपरिक पद्धतीचा करण्याऐवजी जर विद्यार्थ्यांनी हा नवीन पर्याय स्वीकारला तर निश्चितपणे त्या विद्यार्थ्यांमध्ये तांत्रिक कौशल्य वाढीस मदत होईल. शिवाय त्याला विद्यापीठाचा कॅम्पस, इथलं समृद्ध ग्रंथालय असेल, आरोग्य सुविधा असतील, वसतिगृह असेल, यासह विद्यापीठाच्या ज्या ज्या म्हणून सगळ्या सुविधा आहेत त्या सुविधा त्याला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. बारावीनंतरचा हा पूर्ण वेळ तीन वर्षाचा कोर्स झाल्यानंतर साहजिकच विद्यार्थ्यांना नोकरीच्या किंवा व्यवसायाच्या कुठं संधी आहेत असा प्रश्न उपस्थित होणं स्वाभाविक आहे. जवळपास वीस एक प्रकारच्या वेगवेगळ्या करिअरच्या संधी या कोर्सनंतर उपलब्ध होत आहेत. स्क्रिप्ट रायटरपासून, कॅमेरापासून, एडिटिंगपासून, ॲक्टिंगपासून, तांत्रिक इतर घटक, लाईट आहे, साऊंड आहे, अशा अनेक प्रकारच्या करिअरच्या संधी या ठिकाणी आहेत. मार्केटिंगसाठीचा एक स्वतंत्र पेपर आहे, पब्लिक रिलेशनसाठीचा एक स्वतंत्र पेपर आहे, जेणेकरून विद्यार्थ्याला प्रोडक्शन, प्री प्रोडक्शनपासून ते पोस्ट प्रोडक्शन, पोस्ट पोस्ट प्रोडक्शनपर्यंत सगळ्या प्रकारचं ज्ञान दिलं जाणार आहे आणि तो स्वतःचा व्यवसायही करू शकतो, प्रोडक्शन हाऊसेससोबत तो कोलॅबरेटिव्ह काम करू शकतो किंवा तो प्रोडक्शन हाऊसेसमध्ये नोकरीसुद्धा करू शकतो. सर्व प्रकारच्या अनेक वीसपेक्षा जास्त वेगवेगळ्या सुविधा त्या ठिकाणी करिअरच्या असल्यामुळं आणि सर्व प्रकारच्या तांत्रिक सुविधा विद्यापीठ उपलब्ध करून देत असल्यामुळं हा कोर्स त्या अर्थानं एक वेगळा वैशिष्ट्यपूर्ण ठरतोय. त्यामुळं मी या निमित्तानं सर्व विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना आवाहन करतो की शिवाजी विद्यापीठानं अत्यंत वेगळा, नाविन्यपूर्ण आणि कालसुसंगत असा उच्च दर्जाचा B.A. Film Making हा कोर्स लॉन्च केलेला आहे. त्याची ॲडमिशन प्रक्रिया सुरू आहे. आपण आपल्या पाल्यांना या संदर्भातली माहिती द्यावी आणि अधिकची माहिती हवी असल्यास शिवाजी विद्यापीठाच्या एम ए मास कम्युनिकेशन विभागामध्ये आपण थेट संपर्क करावा. आपल्या सर्वांचं स्वागत आहे. धन्यवाद.